या अनेक ठिकाणी कोपरगावातही तीच परिस्थिती आहे.
एक असं आहे की राज्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळपास नऊ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर त्या ठिकाणी होणार. राज्य पातळीवरती आम्ही सगळेजण देश पातळीवरती एन डी एमध्ये त्या ठिकाणी आहोत. आमच्या सर्वांचाच प्रयत्न होता की सर्व ठिकाणीच आपण महायुती म्हणून लढावं, परंतु मधल्या कालावधीमध्ये निवडणुका न झाल्यामुळे प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते निवडणूक लढण्याच्यासाठी त्या ठिकाणी उत्सुक होते. विधानसभेला सुद्धा अनेक जण इच्छुक असताना सुद्धा आम्ही सर्वांनी मिळून एकता त्या ठिकाणी दाखवली. पण आता जरी आम्ही परस्परांच्या विरोधामध्ये अनेक ठिकाणी लढतो ती वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाही, परंतु कुठे कटुता येणार नाही याची खबरदारी आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. शेवटी सगळं बळ महाराष्ट्रातल्या बहुसंख्य नगरपालिका या महायुतीच्याच ताब्यात आलेला आपल्याला पाहायला मिळेल.
महाविकास आघाडीमध्ये देखील सगळीकडे ब- बिघाडी झालेल्या दिसते. मनसेचा सहभागामुळे किंवा ठाकरेच्या जवळ येण्यानं Congress नाराज झालेली आहे आणि एकमेकांच्या विरोधातच सगळे उभे राहिलेले दिसत आहे.
किती तकलादू पद्धतीची ती आघाडी होती ते आपल्याला पाहायला मिळते. आज आम्ही जरी वेगवेगळे लढत असलो तरी कटुता नाही. महाविकास आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक अभूतपूर्व असं यश राज्यभरामध्ये मिळालं. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने काही मुंबईमधील Congress च्या नेत्यांचं मी वक्तव्य ऐकलं, तो शेवटी त्यांच्या अंतर्गत भाग आहे, ज्यांच्यामुळे ते निवडून येण्यामध्ये मदत झाली त्यांच्याबद्दलची वक्तव्य ही काय योग्य पद्धतीची असं काय वाटत नाही. आणि आज ना उद्या ते घडणार होतं ते या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं.
अनेक ठिकाणी अ, राष्ट्रवादीची शरद पवार राष्ट्रवादीच्या बरोबर देखील अ, युती झालेली आहे. लोकांना वाटतं की दोघांनी एकत्र यायला हवं.
एक असं आहे की त्या त्या स्थानिक परिस्थितीनुसार ती युती झालेली आहे, याचा अर्थ एकत्रित येणं हा काय विषय त्याच्यामध्ये येत नाही. काही ठिकाणी उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना यांची पण युती झालेली पाहायला मिळते, याचा अर्थ ते एकत्रित येतील असंही काय म्हणण्याचं काय कारण नाही. स्थानिक पातळीवरच्या राजकारणाच्यामुळे अनेक वेळेला असं घडत असतं. राज्यामध्ये आम्ही सगळेजण काम करत असताना एक निर्णय आम्ही घेतला, अजितदादांच्या प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही एक सामुदायिक निर्णय घेतला की आपण एन डी एमध्ये सहभागी व्हायचं. त्यामुळे एन डी एमधला सहभाग हा आमचा कायम राहील. एन डी एमधला आमच्या सहभागाच्या बद्दल ज्यांना योग्य वाटेल ते सोबत येतील.
महेंद्र दळवी किंवा भ- भरत शेठ गोगावलेंनी तुमच्यावरती आरोप केलाय. गोगावले म्हणतायत की आम्ही थोडी जरी मान वाकडी केली असती तर तुमचे टांगा पलटी झाला असता, थोडी जनाची नाही जरी मनाचं वगैरे ठेवा.
असं आहे, ज्यांना जे काय पद्धतीने बोलायचं आहे ते बोलत जाऊ द्या, मी काय त्याच्याकडे का लक्ष देत नाही. चाळीस वर्ष ही टीका अंगावर झेलत मी त्या ठिकाणी काम करतो आहे, तरी रायगडच्या जनतेने मला पाच वेळा आमदार केलं. मी जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलो ब्याण्णव साली, दोन वेळेला लोकसभेला निवडून आलो. त्या दोन्ही वेळच्या निवडणुका ह्या वेगवेगळ्या पातळीवरती होत्या. एकोणीसला मी ज्या वेळेला लढलो त्यावेळेला एनडीएच्या विरोधामध्ये लढलो त्यावेळेला मी निवडून आलो. यावेळेला मी एनडीएच्या बाजूने लढलो त्यावेळेला राज्यभरामध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं. याचा अर्थ आहे की रायगडच्या जनतेला माझ्यासारखा काम करणारा कार्यकर्ता भावतो आहे. तर टीकाकार आपली टिप्पणी करत असतात. आता त्यांची विचारांची संस्कृतीच तेवढी असेल, त्यांचा डीएनए तेवढ्याच मनोवृत्तीचा असेल, तर त्याला मी काय करू शकत नाही.
महेंद्र दळवी म्हणतायत की तटकरे देखील लवकरच भाजपमध्ये दिसतील असा दावा ते करतात.
ज्या भाजपच्या पदर पाठ्याशी धरत जे वेगवेगळ्या पदांनी पदावरती गेलेत त्यांनी आता माझ्याबद्दलचं काय बोलावं? त्यांनी आपण कशामुळे आहोत हे पहिलं बोलावं आणि मग माझं भाजपचं जाणं वगैरे काय तर त्याच्याबद्दल तर नंतर बोलावं. अजून राजकारणातले बाळकडू नाही पियाले, त्यांनी काय कशाबद्दल काय वक्तव्य करावं?
मुंबई पालिकेमध्ये राष्ट्रवादी महायुतीत नकोय असा दावा जो आहे किंवा अशी मागणी जी आशिष शेलारांनी केलेली आहे असं वक्तव्य त्यांनी.
मी आशिष शेलारांचं वक्तव्य जरूर त्या ठिकाणी ऐकलं. त्यांनी आमच्या पक्षातल्या काही नेतृत्वाच्या बद्दल काय भावना व्यक्त केल्या, पण या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आशिषजी, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या जो आम्ही नक्की त्या ठिकाणी बोलू, कारण महापालिका मुंबईच्या महायुती म्हणून लढवायच्या आहेत असं वारंवार वक्तव्य देवेंद्रजींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आशिष शेलारांचा काही गैरसमज असेल तो नक्कीच माझ्यासारखा कार्यकर्ता दूर करेल.
Okay, thank you.
Thank you.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.